नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण दाखवणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आमचा दोन एकर टोमॅटोचा बाग. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला तो बाग दाखवत आहे. तर तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो Agriculture India vlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहिती तुम्हाला मित्रांनो माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान सुंदर माहिती मी ह्या टोमॅटोच्या बागासंदर्भात देणार आहे. तर मी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो माझा दोन एकरचा टोमॅटोचा बाग आणि आतापर्यंत त्याला आलेला खर्च आणि आता सध्याचा काय बाजारभाव आहे या संदर्भातली सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मित्रांनो, आता बागेमध्ये जाऊया. तर पहा मित्रांनो, ही आपली टोमॅटोची दोन एकरची बाग आहे आणि आता आपण आलेलो आहे ह्या टोमॅटोच्या बागेमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा, खूप छान सुंदर माहिती आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर मित्रांनो, ही टोमॅटोची जात आहे मेघदूत नावाची जात आहे आणि खूप जबरदस्त जात आहे मित्रांनो. ही टोमॅटोची व्हरायटी बघू शकता. हा जवळपास दोन एकरचा माझा हा टोमॅटोचा प्लॉट आहे आणि अजून पंधरा ते वीस दिवस याला चालू व्हायला वेळ आहे. बघू शकता, आत्ताच दोन तीन दिवसापूर्वी आम्ही तार बांबू करून याची बांधणी केलेली आहे. पण मित्रांनो खर्च जर खर्च जर पाहिला तर भरपूर खर्च झालेला आहे. आत्तापर्यंत जवळपास लाख दीड लाख रुपये खर्च या दोन एकर बागेसाठी झालेला आहे. आणि आता बाग मित्रांनो बघू शकता सेटिंगमध्ये आहेत, खूप छान सुंदर प्रकारच्या छान छान कळ्या लागलेल्या आहेत. परंतु जर आज जर बाजाराकडे लक्ष दिलं तर मित्रांनो मागील आठवड्यामध्ये जवळपास हजार ते बाराशे रुपयाला टोमॅटोचं कॅरेट जात होतं. पण मित्रांनो आज तेच कॅरेट पार तीनशे अडीचशे दोनशेवरती आलेलं आहे. म्हणजे खूप बाजार कमी झालेले आहेत. आणि असे जर बाजार कमी झाले तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, जे भांडवल गेलेलं आहे ते सुद्धा वसूल व्हायला खूप अवघड परिस्थिती निर्माण होणार आहे. मित्रांनो जवळपास लाख दीड लाख रुपये ह्या टोमॅटोसाठी खर्च झालेला आहे आणि आत्ता जर बाजार पाहिले तर दोनशे तीनशे रुपये कॅरेट जात आहे, म्हणजे खूप कमी भाव झालेला आहे. तर मित्रांनो हा भाव कमी होण्याचं एकमेव कारण म्हणजे आता गणपती असल्यामुळे, एवढ्या एक दोन दिवसापूर्वी गणपती बसलेला असल्यामुळं गणपतीच्या सीझनमध्ये जे ग्राहक मंडळी होते ते मित्रांनो सगळं गणपतीच्या सजावटीसाठी किंवा इतर खरेदी करण्यासाठी गुंतलेलं असल्यामुळं हे टोमॅटोचे मार्केट मित्रांनो खाली आलेलं आहे. पण मित्रांनो हेच मार्केट आणखीन चार आठ दिवसामध्ये गणपती संपल्याच्या नंतर शंभर टक्के पुन्हा हे मार्केट वाढणार आहे. कारण जो गणपतीचा स्प्रेड आहे त्या स्प्रेडमध्ये थोडी मागणी कमी झालेली आहे टोमॅटोचे मित्रांनो. कारण प्रत्येक गणपती मंडळापेक्षा सार्वजनिक जेवणं वगैरे असतात आणि त्याच्यामुळे घरात जो भाजीपाला खर्च वगैरे करावा लागतो तो मित्रांनो शे टोमॅटो वगैरे खरेदी, किरकोळ माल खरेदी जास्त होत नाही, त्याच्यामुळे हा टोमॅटोचा भाव पडलेला आहे. तर मित्रांनो, एवढा जर गणपतीचा सीझन जर संपला तर शंभर टक्के पुन्हा टोमॅटोला चांगला भाव मिळणार आहे, हा एक माझा प्राथमिक अंदाज आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पावसाचा पण जोर वाढलेला आहे. पाऊस हा गणपतीमध्ये येत असल्यामुळे ज्या आपल्या किरकोळ बाजारपेठा आहेत या किरकोळ बाजारपेठेमुळे सुद्धा भाव लोकांना विक्रीसाठी बसायला प्रॉब्लेम येत आहे. त्याच्यामुळं जो किरकोळ बाजाराला जो टोमॅटोचा भाव आहे तो घेणार मंडळी कमी पडल्यामुळे जो होलसेल माल जातो तो मित्रांनो कुठेतरी कमी झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जो परदेशामध्ये माल जातो त्याचा पण प्रॉब्लेम असा झालेला आहे की माल टोमॅटो वल्ला पाऊस असल्यामुळे गाडी बाहेरच्या देशात जायचं म्हटलं तर त्याला दोन तीन दिवस लागतात, दोन चार दिवस लागतात. अशामध्ये ह्या पावसामुळे याच्यामुळे वल्ला माल वगैरे असल्यामुळे टोमॅटोला चिरा वगैरे पडतात, खराब होतात, त्याच्यावरती डाग वगैरे येतात आणि मग अशा वेळेस तो माल खरेदी होतो. त्याच्यामुळे व्यापारी जो आहे तो सुद्धा बाहेर माल खरेदी करायला पाठवण्यासाठी थोडा कानकूस करत आहे. अशामुळं ह्या सर्व कारणे जर आपण जाणून घेतली तर याच्यामुळे हे टोमॅटोचा बाजार मित्रांनो कमी झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काही ठिकाणी आता हे आपले याचं काही ठिकाणी आता गणपतीमुळे जास्त गर्दी होत आहे, त्या गर्दीमुळे काही बाजारपेठा मित्रांनो बंद केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे जो टोमॅटोचा दर आहे तो कमी झालेला आहे. ट्रॅफिक गर्दी होऊ नये म्हणून काही ठराविक ठिकाणच्या बाजारपेठा मित्रांनो बंद केलेल्या आहेत आणि त्या बाजारपेठा बंद केल्यामुळे तिथंसुद्धा हा फटका शेतकऱ्यालाच बसलेला आहे. त्याच्यामुळे सुद्धा शेतकऱ्याच्या मालाला भाव कमी मिळत आहे. तर मित्रांनो, ही अशी थोडीफार छोटी मोठी कारणं जर आपल्याला लक्षात आली याच्यामुळे हे टोमॅटोचे बाजारभाव घसरलेले आहेत मित्रांनो. पण तुम्हाला सांगतो, थोड्याच दिवसात सप्टेंबर महिन्यामध्ये शंभर टक्के टोमॅटोचे जे हे बाजार आहेत हे नक्की वाढल्याशिवाय राहणार नाही, नक्कीच वाढतील. कारण हा गणपतीचा सीझन आहे. गणपतीच्या सीझनामध्ये प्रत्येक गणपती मंडळापेक्षा पंक्तीचं जेवण असतं आणि जेवण पंक्तीचं असल्यामुळे आपल्या दहा पाच लोकांच्या वाडी वस्त्या मिळून जो गणपती बसवला जातो तिथं सर्वांना एकत्र जेवण असतं आणि घरी एकत्र जेवण असल्यामुळे घरी जो नऊ दहा दिवस भाजीपाला लागणार आहे, इतर कोणताही भाजीपाला असू द्या मित्रांनो, तो भाजीपाला जो खरेदी करायचा आहे तर आपली संध्याकाळची गणपतीपाशी पंगत असल्यामुळे ते आपला सार्वजनिक शेतकरी किंवा ग्राहक आहे तो माल खरेदी करत नाही, कारण नऊ दहा दिवस त्यांचे गणपतीकडे दिवस निघत असल्यामुळे हा बाजारभाव तरकारीचा कमी झालेला आहे मित्रांनो, आपल्या लक्षात आला असेल. तर मित्रांनो, हा बाजारभाव फक्त आणि फक्त एवढा गणपतीचा गणपती उठेपर्यंत तर थोडी मंदी राहील. त्याच्यानंतर मित्रांनो शंभर टक्के पुन्हा टोमॅटोचे बाजारभाव असतील किंवा अन्य तरकारीचे बाजारभाव असतील हे शंभर टक्के वाढल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ही बाजारभावाची मी एक थोडक्यात माझ्या माझ्या अनुभवानुसार आपल्यापर्यंत मी आपला अनुभव व्यक्त केलेला आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने ही माझी टोमॅटोची बाग आहे. तर मित्रांनो बघू शकता खूप छान सुंदर व्हरायटीची ही जा व्हरायटीची जात आहे. आणि मित्रांनो पहिली गोष्ट सांगायची मध्ये हा आमचा पहिलाच प्लॉट आहे. याच्या अगोदर आम्ही कधी टोमॅटो केलेला नाही, आमची पहिलीच बारी आहे. पण पहिल्याच बारीमध्ये आमचा माल टोमॅटो पाहिलं तर क्वालिटी जबरदस्त आहे, एकच नंबर आहे आणि झाडंसुद्धा खूप रगील आहेत. आणि मित्रांनो जी सेटिंग आहे ती सेटिंगसुद्धा चांगल्या प्रकारची आहे. बघू शकता खूप छान सुंदर सेटिंग आहे मित्रांनो. आणि जवळपास दोन एकरचा प्लॉट आहे माझा हा मित्रांनो. आणि याच्यामध्ये खर्च भरपूर झाला आहे आणि औषधं मारण्याचं, दुसरी गोष्ट म्हणजे खतं वगैरे खूप खर्च, अमाप खर्च चालू आहे. पण अजूनपर्यंत इन्कम शून्य आहे, कारण अजून आमचा प्लॉट चालू झालेला नाही आहे. तर मित्रांनो नक्कीच आशा आहे की टोमॅटोचे बाजार वाढतील आणि पुन्हा सगळ्या शेतकऱ्यांचा ज्यांचे टोमॅटो असेल त्यांचा चांगला फायदा होईल अशी मी आशा व्यक्त करतो. तर मित्रांनो माल शेवटी पिकवणं आपल्या हातात आहे, पण बाजार मिळणं हे आपल्या हातात नाही. त्याच्यामुळे आपण आपला माल मित्रांनो चांगला पिकवला तर शंभर टक्के उद्या बाजार जरी कमी भेटला तरी माल जास्त असेल तर तिथं आपली नक्कीच पडतळ मित्रांनो पडत असते. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा आमचा टोमॅटोचा प्लॉट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो आम्ही टोमॅटोचा जो फवारा आहे, औषध वगैरे जो फवारतो तर मित्रांनो त्याच्यासाठी आम्ही ट्रॅक्टर वापरतो. कारण काय होतं, पाठीवरच्या पंपाने औषध मारायचं जर म्हटलं तर खूप औषध लागतं, खूप औ औषध लागतं आणि त्याच्यामुळे गडी वगैरे आहे, पावसामुळे ते हे होतं, त्याच्यामुळे त्रास होतो. त्याच्यामुळे मित्रांनो आम्ही डायरेक्ट ट्रॅक्टरनी फवारा मारत असतो. ट्रॅक्टरनी कसा फवारा मारतो तर एका जागेवरती ब्लोअर उभा करतो, त्याला जवळपास चार पाचशे फुटाचा आम्ही पाईप आणलेला आहे आणि त्या पाईपच्या माध्यमातून आम्ही सर्व दोन ते तीन गडी ह्या बागेला फवारा मारून घेतात आणि त्याच्यामुळं थोडं सुख झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आमचं हे टोमॅटोचं नियोजन आहे. तर मित्रांनो पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे, डायरेक्ट टोमॅटोचा बाग आहे तो फवारताना दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आमच्या टोमॅटोचं हे नियोजन आहे. तर मित्रांनो माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि आम्ही नवीन आहोत या क्षेत्रामध्ये, टोमॅटो क्षेत्रामध्ये आम्ही नवीन आहेत. आम्ही नवीन असल्यामुळे असल्यामुळे आम्हाला जास्त अनुभव नाही मित्रांनो. तर नक्की मित्रांनो आपल्याला अनुभव नसल्यामुळे काही गोष्टी चुकत असेल तर नक्की मित्रांनो कमेंटमधून सांगा. नवीन शेतकरी आहे, थोडं मार्गदर्शन करा, काय बदल करावा लागतो, काय कसं करावं लागतं तेवढं सांगा. आणि एवढंच मित्रांनो मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तर मित्रांनो माझा हा टोमॅटोचा प्लॉट कसा आहे नक्की एक कमेंट करून सांगायची. आणि मित्रांनो माझे असेच माहितीचे शेतीविषयी खूप छान सुंदर व्हिडिओ याच्यापूर्वी पण मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे. तर मित्रांनो नक्की चॅनलवरती जाऊन बघा आणि नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो आपल्या मित्रमंडळींनासुद्धा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा टोमॅटोच्या संदर्भातली किंवा शेती संदर्भातली माहिती सर्वांना मिळेल. तर मित्रांनो नक्की आपल्या मित्रमंडळींना व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो असो, हा माझा व्हिडिओ आपणाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचा आहे आणि याच्या पुढेही आपले खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ येतील आणि आपणास चांगलं मार्गदर्शन मी करण्याचा प्रयत्न करेल. कुठं काही चुकत असेल तर आपणसुद्धा कमेंटद्वारे आम्हाला सांगावे अशीच मी सर्वांना विनंती करतो. तर पहा मित्रांनो, खूप छान सुंदर प्लॉट आहे आणि सध्या आता सेटिंगमध्ये आहे. आणि मित्रांनो तसं पाहिलं तर आता बाजारभाव पडलेले असल्यामुळे खर्च करायला नको वाटतो, पण तरी पण मित्रांनो खर्च केलाच पाहिजे, कारण माल जर चांगला क्वालिटीचा जर असेल तर मित्रांनो नक्कीच त्याच्यामध्ये फायदा होत असतो. तर हा बघू शकता आमचा हा ट्रॅक्टर आणि ब्लोअर मित्रांनो ह्याचा आम्ही फवाऱ्यासाठी उपयोग करतो. बघू शकता हा मित्रा कंपनीचा ब्लोअर आहे आणि याचा आम्ही याच्यामध्ये औषध कालवतो आणि साईडला बघा इथं पाईप जोडलेला आहे, या पाईपाच्या माध्यमातून सर्व डाळिंब आम्ही फवारून काढतो. तर अशा पद्धती आपलं सॉरी डाळिंब नाही टोमॅटो फवारून काढतो आणि डाळिंबालासुद्धा हा ट्रॅक्टर वापरतो. तर अशा पद्धतीने आमचं मित्रांनो नियोजन आहे. तर मित्रांनो आमचं हे टोमॅटोचं नियोजन आपणास कसं वाटलेलं आहे नक्की कमेंट करून सांगायचं आहे आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहतात, प्रत्येक वेळेस पाहतात, छान छान कमेंट करतात, त्याबद्दल सर्वांचा खूप खूप धन्यवाद, मनापासून आभारी आहे.